खानापुरात प्रशासनाच्या वतीने केंपेगौडा जयंती साजरी. खानापूर शहरात प्रशासनाच्या वतीने केंपेगौडा जयंती गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विठ्ठलराव हलगेकर होते, तर व्यासपीठावर तहसीलदार प्रकाश गायकवाड, तालुका पंचायत कार्यनिर्वाहक अधिकारी वीरण्णा गौडा एगन गौडा, भाजप नेते किरण येळ्ळूरकर, नगरसेवक अप्पय्या कोडोळी, प्रकाश बैलूरकर, नजर खानापुरी सह तालुका अधिकारी उपस्थित होते. प्रारंभी जांबोटी क्रॉसवरील बसवेश्वर पुतळ्याला हार घालून केंपेगौडा जयंतीचा शुभारंभ केला. यावेळी विद्यार्थ्यांनी फेरी काढून डॉक्टर आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आदी पुतळ्यांना हार घालून अभिवादन केले. तहसील कार्यालयात सभेचे आयोजन करून केंपेगौडा यांच्या ह- फोटो प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींच्या स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी जीवनचरित्र्यावर विद्यार्थ्यांची भाषणं झाली. वक्ते प्राध्यापक अडवेश इटगी यांनी केंपेगौडा यांच्या जीवनचरित्राची माहिती दिली. तहसीलदार प्रकाश गायकवाड, आमदार विठ्ठलराव हलगेकर आदींची भाषणे झाली. यावेळी विजयी स्पर्धकांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आले. काही विजयी स्पर्धकांना रोख रक्कम डावले. विजयी स्पर्धकांना केंपेगौडा जयंतीनिमित्त भाषण स्पर्धेत काही रोख रक्कम, प्रमाणपत्र, मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्यातील विजयी स्पर्धकांचे रोख रक्कम डावलून केवळ प्रमाणपत्र, मानचिन्ह देऊन घरी पाठवले. त्यामुळे शिक्षक वर्गातून व पालक वर्गांमधून नाराजी पसरली होती. विजयी स्पर्धेची रोख रक्कम गेली कुठे, अशी चर्चा विद्यार्थी व पालक वर्गातून होत होती. कार्यक्रमाला हेस्कॉमच्या अभियंत्या कल्पना तिरवीर, बीईओ राजश्री कुडची, पशु पशु अधिकारी ए एस कोडगी व इतर अधिकारी उपस्थित होते. आभार श्री बिराजदार यांनी मानले.
त्या साम्राज्याचे राज्यपाल होते, गव्हर्नर, हे आपणाला कुणाला माहित नाही. आपण बघता तुम्ही वडेर घराण्यामध्ये, म्हैसूर घराण्यामध्ये आम्ही कुणाचं नाव घेतोय? कृष्णराज वडेर. परंतु ज्यांनी त्या राज्यामध्ये जे इंजिनियर म्हणून काम केलं, कोण? विश्वेश्वरय्या म्हणतो आपण, त्या ठिकाणचे ते इंजिनियर होते. तसं या विजयनगर साम्राज्यामध्ये पाचशे वर्षापूर्वी एक तज्ज्ञ माणूस, एक इंजिनियर म्हणून ज्यांची कल्पना विशाल होती, दूरदृष्टी विशाल होती, आणि म्हणून आज आम्ही बेंगलोर सिटीला आज कुठल्याही पद्धतीनं डेव्हलप करायला गेला तर आपण त्यांच्या प्लॅनमध्ये बदल करत नाही. इतकी दूरदृष्टी ठेवून जे काय बेंगलोर सिटी निर्माण केली त्याच्याबद्दल आज सरकारनं सगळ्या राज्यामध्ये संपूर्ण विद्यार्थ्यामध्ये अशा व्यक्ती बिंबाव्या आणि त्यांच्यासारखं आपण व्हावं, त्याच्यासारखं आपण व्हायला पाहिजे, याच्यासाठी म्हणून आज ही जन्मजयंती करण्यासाठी सरकारनं आदेश काढलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही आज सुंदर स्वरूपामध्ये कमी जास्त झालेला आहे, परंतु याच्यामधून एक बोध निघतो की या लपलेल्या व्यक्ती या लपलेल्या व्यक्ती आहेत, आपण त्यांना जर वरती आणलं तर आमच्यामध्ये या विद्यार्थ्यामध्ये असे हजारो केम्पेगौडा, हजारो चन्नम्मा, हजारो संगोळी रायण्णा निर्माण होते.